आता शेवटची प्लेट जर घ्यायची असते तर ही सरळ कशी येणार, अशी एक कमेंट पण होती मला की शेवटच्या प्लेटला थोडं कन्फ्युजन होतं, तर ती प्लेट कशी सरळ करायसाठीच खास म्हटलं हा व्हिडिओ आज घेऊन यावं.
ठीक आहे. करायची.
तर ठीक आहे, तर तुम्ही असं सरळसुद्धा उभं नसेल हवं असेल तर बघा असा व्यवस्थित अंदाज घ्यायचा, ती प्लेट कशी उभी करायची.
जर उभं तर बघा करायची.
जसं मी फिरवलं, ठीक आहे, जसं मी फिरवलं तसा व्यवस्थित अंदाज घ्यायचा, असं थोडंसं त्याचा आकार द्यायचा आणि जर वरच्या असेल तर आपल्याला ते उभं करायचं आहे.
पाळीसारखं जागा बाजूला जर.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये.
तर बघा फ्रेंड्स,
तर बघा फ्रेंड्स, नऊवारी साडीचा जो मस्तानीचा आपण पुढचा कासोटा काढतो तर ह्याबद्दल थोडीशी डीप माहिती आपण घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला सगळी साडी लक्षात येते पण पुढचा कासोटा कसा करायचा ह्यामध्ये जरा थोडंफार कन्फ्युजन होतं. ज्या प्लेट्स असतात त्या आपल्याला जमत नाहीत, तर थोडंसं मी तुम्हाला इथे सविस्तर सांगणार आहे, अगदी बारकाईने काही गोष्टी सांगून देणार आहे की ज्यामुळे तुम्हाला आहे ना हेल्प होणार आहे त्या ज्या आपण प्लेट्स बनवतो त्या प्लेट्स बनवण्यासाठी. ठीक आहे, तर चला. तर बघा इथे जसं की आपण ही जी पूर्ण साडी आहे ही पूर्ण स्टिच करून घेतली, म्हणजे काय खालच्या बाजूने आपण काट लावून घेतलेला आहे, वरच्या बाजूने सुद्धा आपण 3 इंचच्या किंवा म्हणजेच काय 6 इंच आणि 8 इंच अशावरती आपण मार्क करतो. आणि जेव्हा आपण त्या फोल्ड करणार त्यावेळी काय होतं, त्या 4 इंचच्या किंवा 6 इंचच्या अशा येतात. म्हणजे 4 इंच जेव्हा म्हणजेच त्या 8 इंचच्या प्लेट्स असतात आणि ज्यावेळी आपण 6 इंचच्या घेतो म्हणजे त्या 3 इंचच्या प्लेट्स असतात. तर इथे मी बघा साडी ही सहावार साडीमधूनच ही साडी बनवली होती, त्यामुळे इथे काय केलं मी 4-4 इंचावरच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. तर बघा इथे काय करायचं, सुरुवातीला पहिली जी प्लेट्स आहे ही सरळ ठेवून घ्यायची, पहिले 3 इंच आपण सोडून द्यायचे, त्यानंतर 4 इंचची प्लेट घ्यायची, ती सरळ खालपर्यंत सरळ. आणि हो, जेव्हा जेव्हा आपण प्लेट्स बनवणार तेव्हा तेव्हा एक हात आपण तिथे सरळ मारून घ्यायचा. त्यानंतर दुसरी प्लेट तिथे बघा इथे मी मार्क केलेला आहे, तर मार्क केल्यानुसार आपण जशी मार्क आहे तसं व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आणि मस्तानी साडी शिवता साडीची सेटिंग करताना काय करायचं, ह्या ज्या प्लेट्स आहेत ना ह्या थोड्याशा लांबसर घ्यायच्या. म्हणजे काय करायचं, आता समजा एकावर एक तर यायला पाहिजे, पण थोडं थोडं अंतर, अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून आपण त्या प्लेट्स घ्यायच्या असतात. तर असं का करायचं असतं, कारण की जेवढं आपण थोडं थोडं अंतर सोडणार तेवढ्या त्या प्लेट ज्या आहेत ह्या थोड्याशा लांब लांब जातात बघा. ठीक आहे, आणि जर तुम्ही नवीन असाल तर बघा इथे टेपने मी मोजलं तसं तुम्ही मोजून घ्यायच्या आहेत प्लेट्स. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही जर नवीन आहात तर प्लेट्स ह्या मोजून घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक प्लेटला अर्धा अर्धा इंचाचं थोडं थोडं त्या बाजूला आपल्या बाजूला घ्यायचं आणि अशा टाचणी पिन लावत जायचं आहे. टाचणी पिन लावल्यामुळे काय होतं की व्यवस्थित त्या सेट राहतात आणि आपल्याला स्टिचिंगच्या वेळी जास्त काही कष्ट पडत नाही, डायरेक्ट टीप मारू शकतो आपण त्याच्यावरती. आणि हो, जेव्हा आपण ही प्लेट बनवणार प्रत्येक प्लेटला खालच्या बाजूने असं सरळ हात मारायचा आहे. ठीक आहे, प्रेस तर करायचं आहेच, प्रेस आपण नंतर करतो. ठीक आहे, पण ज्यावेळी आपण अशी सेटिंग करत असतो, ज्यावेळी आपण प्लेट ह्या ज्या टाचणी पिन आहेत ह्या लावत असतो त्यावेळेसुद्धा आपण एक हात मारून द्यायचं. जर कॉटनची साडी असेल तर त्या खूप छान अशा प्लेट्स नुसता हात मारल्याने सुद्धा खूप छान अशा सेट होतात. ठीक आहे, आणि ज्यावेळी आपण प्रेस करणार त्यावेळी तर त्या परफेक्ट बसून जातात. पण जोपर्यंत आपण सेटिंग करत आहोत, जोपर्यंत आपण टाचणी पिन लावत आहोत तोपर्यंत मात्र आपण हळूवारपणे व्यवस्थित हात फिरवत राहायचं आहे. म्हणजेच हात फिरवल्याने काय होतं की त्या प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट होतात. आता इथे बघा, ही जी शेवटची प्लेट आहे इथे कन्फ्युजन होतं, त्यामुळे मी तुम्हाला दाखवून देते की काय कन्फ्युजन होतं ते. मी आता बघा आपण लावलं सरळ जसं सांगितलं तसं मी प्लेट्स घेतल्या, बरोबर. पण आता ही जी शेवटची प्लेट आहे ती उभी कशी करायची हा एक खूप मोठा प्रॉब्लेम होतो. बघा आता मी जसं आहे तसं समजा उभं करते तर प्रॉब्लेम होतो ना, बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम होतो. मी हे मुद्दाम दाखवलेलं आहे तुम्हाला की आपण कसं करायचं आहे. तर बघा काय करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगून देते. असं कन्फ्युजन जर तुमचं होत असेल तर काय करायचं हेही मी तुम्हाला सांगून देणार, कारण की हे खूप जणांबरोबर होतं. तर बघा शेवटची प्लेट आपल्याला तशी घ्यायची असते, बरोबर. आता शेवटची प्लेट जर घ्यायची असते तर ही सरळ कशी येणार, ठीक आहे. अशी एक कमेंट पण होती मला की शेवटच्या प्लेटला थोडं कन्फ्युजन होतं तर ती प्लेट कशी सरळ करायची, तर त्यासाठीच खास म्हटलं हा व्हिडिओ आज घेऊन यावं. तर ठीक आहे, तर तुम्ही असं सरळसुद्धा म्हणजे काहींना जर उभं नसेल हवं असेल तर बघा असा व्यवस्थित अंदाज घ्यायचा, ती प्लेट कशी उभी करायची. तर बघा आत्ता जसं मी फिरवलं, ठीक आहे, जसं मी फिरवलं तसा व्यवस्थित अंदाज घ्यायचा, असं शंकरपाळीसारखं थोडंसं त्याचा आकार द्यायचा आणि जर वरच्या बाजूला जर जागा असेल तर आपल्याला ते उभं करायचं आहे. ठीक आहे, मग बघा असं पूर्ण सरळ केलं, ठीक आहे, थोडंसं त्रिकोण टाईप असं करून घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर बघा सरळ असं केल्यानंतर पुन्हा खालच्या बाजूने आपल्या हाताकडे ओढायचं आहे, पुन्हा ते खालच्या बाजूने थोडासा फोल्ड द्यायचा त्याला. ठीक आहे, तर आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की ते कसं करायचं आहे ते. तर बघा फ्रेंड्स, तसंच अगदी एका बाजूला आपण त्रिकोण टाईप करायचं आहे आणि त्या बाजूला आपले जे काठाचा भाग आहे, ठीक आहे, तो बरोबर सरळ मॅच करायचा आहे. आणि जर तुम्हाला त्याची लांबी जास्त हवी असेल, ठीक आहे, त्याची जर तुम्हाला लांबी जास्त हवी असेल तर मग काय करायचं आहे त्याची लांबी जास्त हवी असेल तर ही जी शेवटची प्लेट्स बनवली ना आपण त्याची खालची ती पूर्ण ओपन करायची म्हणजे, आणि मग ती पूर्ण आपण लांबी असं सहित करू शकतो. तर इथे मी जास्त लांबी घेतली नाही, छोटीशी घेतली कारण लहान मुलीची साडी आहे. ठीक आहे, तर अशी आपली फायनली लुक तयार झाला बघा.